सरकारला पैसे मिळाले, पण हे पैसे कुठे गेले? 1-1 हजार रुपयाप्रमाणे खाजगी कंपनीला गेले. खाजगी कंपन्यांनी हे परीक्षा घेतल्या. मला अजून एक तरुण मित्रांना, विद्यार्थ्यांना विचारायचंय, अशी एक परीक्षा सांगा की तिचा पेपर फुटला नाही. प्रत्येक परीक्षेचा पेपर फुटला. मग ह्याची चौकशी झाली का? ह्याची SIT चौकशी झाली का? ह्याच्यावर SIT लागली का? नाही लागली. SIT कशावर लागली? आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन चालू होतं त्याच्यावर SIT लागली. SIT लावायची तर पेपर फुटीवर लावावी. SIT लावायची तर सराटीमध्ये ज्यांचं आंदोलन चालू असताना शांततेत लाठीचार्ज कोणाच्या आदेशानं झाला ह्याच्यावर SIT लावावी, पण ते लावत नाहीत. ह्यांना कोणावर ED लाव, कोणावर CBI लाव, ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ आहे. मला तुम्हाला विचारायचं, सांगायचंय की हे ज्यावेळेस लोकसभेला आपण निब्बर हाबाडा दिला त्यावेळेस यांना काय आठवलं? लाडकी बहीण नाही ती, या योजनेचं नाव लाडकी खुर्ची योजना आहे. जर ह्यांना खरंच बहिणीची काळजी असती तर ज्या वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, सुरत गुवाहाटी गोवा मार्गे मुंबईतून मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच वेळेस पहिल्यांदा जर ही योजना लागू केली असती तर समजायचं ह्यांना खरंच बहिणीची काळजी आहे. ज्यावेळेस लाडकी खुर्ची धोक्यात आली त्यावेळेस बहीण आठवली. तुम्हाला आठवत असेल, दोन माणसाचा फरक सांगतो, उद्धव ठाकरे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री. उद्धव ठाकरे साहेबांनी 2019ला मुख्यमंत्री झाल्या झाल्या ज्यावेळेस या मंत्रिमंडळात फक्त 7च मंत्री होते, पहिल्या अधिवेशनात 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफीची घोषणा केली, त्याची अंमलबजावणी केली होती. कुठेही ऑनलाईन फॉर्म भरावा लागला नव्हता, कुठेही लाईनला उभं राहावं लागलं नव्हतं. एका अंगठ्यावर प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात 2 लाख रुपये जमा झाले. त्यावेळेस कुठली निवडणूक होती का? त्यांनी कुठे मेळावे घेत फिरले का? काहीच नाही केलं. ज्याला खरी भावना असते, ज्याची प्रामाणिक भावना असते, तो कुठल्याही निवडणुकीची वाट बघत नाही किंवा निवडणुकीची तोंडावर कुठली गोष्ट करत नाही. हा फरक उद्धव ठाकरे साहेब आणि आताच्या मुख्यमंत्र्याचा आहे. त्यामुळं आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही फक्त निवडणुकीपुरती गोष्ट नाही, पण बांधवांनो किंवा आमच्या ज्या बहिणी ऐकत आहेत त्यांना सांगतो की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर 3000 रुपये प्रति महिना महालक्ष्मी योजनेतनं आपल्या बहिणींना महाविकास आघाडी सरकार देणार आहे. त्यामुळे बहिणींनी काळजी, महाविकास आघाडी सरकार देणार आहे, त्यामुळे बहिणींनी काळजी करायचं कारण नाही. महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीत अजून एक आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, 3 लाख रुपयापर्यंतची शेतकऱ्यांची कर्जमाफी महाविकास आघाडी सरकार करणार आहे. आणि महाविकास आघाडी नेते मंडळी हे शब्द पाळणारे नेते आहेत, त्याच्यामुळे 3 लाख रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांची होईल. आणि कुठलीही निवडणूक तोंडावर नसताना नाही तर निवडणूक झाल्या झाल्या लगेच होईल. कारण याआधी आपण 19ला अनुभव घेतलेला की उद्धव साहेबांनी निवडणूक झाल्या झाल्या 3 लाख 2 लाख पर्यंतची कर्जमाफी केली आहे. त्यामुळं आपण आता ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकारनं जाहीरनाम्यात घोषणा केली महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी की आम्ही 3 लाखाची कर्जमाफी करू, मग भारतीय जनता पार्टी म्हणले की आम्ही 3 लाखाची करू. 10 वर्षांना कोणी अडवलं तर गुजरातला बुलेट ट्रेन न्यायला यांच्याकडे पैसे आहेत, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला कोणी अडवलं का ह्यांना? का ह्यांना? आपण बघतो निवडणुकीच्या तोंडावर रोज कॅबिनेट व्हायची, मग त्यात निर्णय घ्यायला काय झालं? आणि आता ज्यावेळेस महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात घोषणा केली त्यावेळेस म्हणतात की आम्ही करू, तुमची गरज पडणार नाही कारण तुम्ही सत्तेत येणारच नाहीत. आपलं महाविकास आघाडी सरकार येणार आणि महाविकास आघाडी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. बांधवांनो, लाडक्या बहिणीच्या बाबतीत सांगायचं झालं तर बहीण सुरक्षित आहे का ही आपण विचार केला पाहिजे. आपली बहीण सुरक्षित आहे का? नुसते 1,500 रुपये देऊन बहिणीची सुरक्षा होत नाही. बहिणीची सुरक्षेची काळजी करणं सुद्धा ह्या गृह मंत्रालयाचं काम असतं, सरकारचं काम असतं. आपण बघितलं बदलापूरला एका लहान चिमुरडीवर अत्याचार झाला. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात एखाद्या स्त्रीकडे जर वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले जायचे, हातपाय काढले जायचे. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्या चिमुरडीच्या पालकावर, नातेवाईकावर आमची फिर्याद घ्या म्हणून जर आंदोलन करायची वेळ येत असेल तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभणार आहे का? ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. तुम्ही सुरक्षितता लहान लेकराची करू शकत नाहीत. आजही त्या शाळेचे CCTV मिळालेले नाहीत. ह्याची यासाठी चौकशी लागली का? ह्याच्याबाबत चौकशी होते का? ह्यातला मुख्य आरोपी जर ह्याने एन्काउंटरमध्ये मारला असला तर त्याला पाठबळ देणारे त्या शाळेचे जे पदाधिकारी आहेत ह्यांच्यावर कारवाई झाली का? हे कुणाच्या संबंधित आहेत? हेही सगळ्याला आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळं आता ह्यांच्याकडे मला अजून एक विचारायचं आहे, भाजपकडे किंवा त्यांच्या मित्र पक्षाकडे, तुम्ही म्हणत असाल भाजपवरच का बोललेत, उमेदवार तर शिंदे सेनेचा आहे. हे सगळं कसं आहे माहिती आहे का, पिक्चर असतो, पिक्चरमध्ये एक मेन व्हिलन असतो आणि बाकीचे दोन साईड व्हिलन असतात. त्यामुळे आपण मेन व्हिलनच बोलावं ना. मेन व्हिलन काय करतोय, साईड व्हिलन काय करतोय, मेन व्हिलन करल तर सांगल तर अमरीश पुरीवरच बोलावं ना, बाकीचं काय करायचं? ते क्रूर सिंग चंद्रकांत मालिका बघत होता तुम्ही, क्रूर सिंग होता आणि त्या बाजूला दोन असायचे, तसा आहे प्रकार आपल्या तिघाचा. त्यामुळं आपण आता जे चिन्ह दिलंय ते भाजपचं चिन्ह आहे. आता जे धनुष्यबाण दिलेलं आहे ते भाजपनं शिवसेनेकडनं चोरून दिलेला त्यांना धनुष्यबाण आहे आणि उमेदवार सुद्धा दिलेला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला उमेदवार आहे, म्हणून मी भाजपवर बोलतोय. कारण ह्यांचा मालकच भाजप असेल तर मालकावरच बोलावं ना, बाकीच्यावर कशाला बोलायचं आपण? त्यामुळं मला आपल्याला सांगायचंय की ह्या सरकारचं करायचं काय. मला एक आपल्याला विचारायचं होतं की एक कारण सांगा की ह्यांना मतदान करावं म्हणून. एकही कारण नाही. आणि त्यांनाही लोक पुढे झाले एकही कारण नाही, म्हणून ह्यांनी काय चालू केलं आता. ह्यांचे मोठे नेते आले, एका राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पुढचे पंतप्रधान म्हणून स्वतःला प्रमोट करतात, ते काय म्हणले, बटेंगे तो कटेंगे.
अरे या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलंय. आपल्या संविधानाची प्रास्ताविकेत काय लिहिलेलं आहे? आपण हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आणि ह्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये एका संविधानिक पदावरील व्यक्ती, सत्ताधारी पक्षातला जर लोकांना येऊन भीती दाखवत असेल, बटेंगे तो कटेंगे सारखे शब्द वापरत असतील, खरं तर तुमची जबाबदारी आहे या लोकांचं प्रत्येक माणसाचं संरक्षण करायची, ती तर लांबच, पण लोकांमध्ये भीती दाखवून मताचं ध्रुवीकरण करून धर्माधर्मामध्ये भांडणं लावून जर असा कोण करायचा प्रयत्न करत असेल तर हा महाराष्ट्रात चालणारी गोष्ट नाही. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात असल्या गोष्टीला थारा नाही. आपली संत परंपरा आहे. वारकरी संप्रदायात आपल्या सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे संत आहेत. त्यामुळे ह्या वारकरी संप्रदाय मानणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळे तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जे प्रकार केला तो प्रकार महाराष्ट्रात चालणार नाही. आमचा महाराष्ट्र सगळ्या गुन्ह्या गोविंदाने राहणारा, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोक आहेत. त्यामुळे ह्या जो बटेंगे तो कटेंगेचा प्रश्न आहे ना, तुमची जबाबदारी काय? तुम्हाला शोभतं का लोकांमध्ये भीती निर्माण करून मतं मिळवायची, मताचं ध्रुवीकरण करायचं? ह्या गोष्टीला आपण थारा दिला नाही पाहिजे, हे मला आपल्याला प्रसंगी सांगायचं आहे. मला फक्त आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की आपल्या गावाच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता, विकासावर बोलतात ना, विकासावर, फक्त विकासावरच बोलतो मी. आपल्या लाईटचा प्रश्न होता, सबस्टेशनला त्यावेळेस जागा नव्हती म्हणून सबस्टेशन पहिलं परत गेलं आपलं. एक वर्ष आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण 7.5 किलोमीटर लाईन धोराळ्याहून आणली होती आणि त्याची वर्क ऑर्डर झाली नव्हती. फक्त सीझनला आपल्याला लाईट कमी पडू नये, सीझन जवळ आला होता आणि सीझनमध्ये आपल्या मोटरी चलत नव्हत्या, त्यामुळे आपण 7.5 किलोमीटर लाईन टाकायला सांगितली होती. पण त्या गोष्टी सुद्धा तक्रार, त्या गोष्टी सुद्धा तारांकित प्रश्न करून शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवणाऱ्या लोकांना विकासावर बोलायचा अधिकार आहे का, हे पळसपवाशांनी विचारलं पाहिजे. स्वतःला विचारा, काय केलं? तक्रार केली होती का नाही? तक्रार केली, ते काम बंद पाडलं, त्या अधिकाऱ्याची तक्रार केली, त्या कंत्राटदाराची तक्रार केली. हे कोणासाठी केलं? आमच्या शेतात पाणी येणार होतं, माझ्या उमनादाच्या, तुमच्यासाठीच केलं ना. पण एखाद्याचं चांगलं तर करायचं लांबच, जेवढं वाईट करता येईल हे आजपर्यंत ह्या लोकांनी केलेलं आहे. ज्या लोकांनी बाप्पांना पाडण्यासाठी चंगचंग पिसाळला अशा लोकांना आपण मतदान करणार का? ज्या लोकांनी ज्यावेळेस बाप्पाचं नाव, उमेदवारीचं नाव चर्चेत आलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना, मुख्यमंत्र्यांना मेसेज टाकून काय काय लिहिलं, अशा लोकांना आपण मतदान करणार का? ह्याचा गोष्ट आपण विचार केला पाहिजे. त्यामुळं आताच मग सांगितलं की कशा प्रकारे अन्याय झाला. मला एवढंच सांगायचंय, आपल्या राज्यातल्या सर्वसामान्याच्या शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या जीवनात जर चांगले दिवस आणायचे असतील तर या राज्यात महाविकास आघाडी सरकार येणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आणि हे जर चुकून ही लोक परत आली तर आपलं आता त्यांना माहित आहे, आपण एवढं करून जर ही चुकून निवडून आली तर आपल्यासारखे म्हणजे एवढं वाईट हाल शेतकऱ्यासारखे कुणाचेच होणार नाही. त्यामुळं माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की त्या 20 तारखेला मला फक्त एक संकल्प सांगायचा आहे. आपली जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास करते. मी एक येत्या 5 वर्षात एकच गोष्ट ठरवलेली आहे की जशी आपली मंदिरं आहेत, आपण देवाची मंदिरं बांधली त्याच पद्धतीनं आपण विद्येची मंदिरं बांधणं सुद्धा गरजेचं आहे. वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास करतात, त्यांना सोय नसते, कोणाकडे पुस्तक नसतात, कोणाकडे बसायला जागा नसते. यासाठी येत्या 5 वर्षात आपल्या धाराशिव कळंब मतदारसंघातल्या प्रत्येक गावात एक अभ्यासिका उभं करायची. त्यामुळे आपल्या गावातल्या कुठल्याही विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला अभ्यास करण्यासाठी बाहेर जायची गरज पडणार नाही. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आणि आपलं सबस्टेशनही मंजूर झालेलं आहे, तेही लवकरात लवकर काम चालू होईल. हा आपला कायमस्वरूपी लाईटचा प्रश्न मिटवण्यासाठी परत एकदा आपली मला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला परत आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय मार्मिक शब्दात दादाने आपल्याला
मला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला परत आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय मार्मिक शब्दात दादाने आपल्याला
मला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला परत आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय मार्मिक शब्दात दादाने आपल्याला
मला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला परत आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय मार्मिक शब्दात दादाने आपल्याला
मला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला परत आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय मार्मिक शब्दात दादाने आपल्याला.